आणि शेवटी मृत्यू हे सत्य आहे, हे प्रत्येकाला मानावं लागतं. परंतु जन्म आणि मृत्यू यामधलं अंतर आपण कसं कापायचं हे प्रत्येक मानवाच्या हातामध्ये असतं. तसं प्रल्हादरावांबद्दल जे मला समजलं, जी मी घेतली, तर शांत संयमी स्वभाव, धार्मिक प्रवृत्ती आणि अतिशय साधी राहणीमान अशा पद्धतीनं त्यांनी आपलं जीवनयापन केलं. थोड्याशा आजाराने अतिशय मागील अनेक दिवसापासून घिरके साहेबांबद्दल जसं मी वाटलं की आजारांमुळे थोडंसं बिझी आहे, प्रयत्न केले, प्रयत्न करणं आपल्या हातात असतं, परंतु शेवटी नियतीचा नियम आहे, तो आपल्याला मान्य करावा लागतो. तसंच आज घिरके कुटुंबियावर जो हा दुःखाचा डोंगर कोसळला आणि पितृतुल्य पितृछत्र हे हरवणं ही एक जीवनामधली मोठी हानी असते, कारण तो एक प्रकारचा आपल्याला असलेला एक मोठा सहारा असतो, परंतु यालाही आपल्याला सामोरं जावं लागतं. हे दुःख सहन करण्याची ईश्वर सर्व घिरके परिवाराला शक्ती देवो. घिरके कुटुंब पुढे आपलंही कार्य बाबांच्या प्रवृत्तीप्रमाणे शांत, संयमी, धार्मिक अशाच वृत्तीने त्यांचं नाव कायम करो प्रार्थना करतो. बुलढाणा जिल्ह्यातील आणि महाराष्ट्रातील सर्व केमिस्ट बांधवांच्या वतीने मी या ठिकाणी भावपूर्ण आदरांजली अर्पण. ओम शांती शांती.
धन्यवाद नावंदरजी. आमचे मित्र गजानन घिरके, जिल्हा अन्न प्रशासन अधिकारी, हे आमच्या महात्मा फुले मंडळामध्ये बऱ्याच दिवसापासून सक्रिय प्रकारे काम करतात. त्यांच्या माध्यमातून आमचे दोन चार युनिट, एक कॉन्व्हेंट खूप चांगल्या प्रकारे सरांनी हातात घेतलेली आहे. असं सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असलेले घिरके साहेब, समाजाचं काही त्यात लेणं लागतो, या माध्यमातून खूप मोठं काम घिरके साहेबाचं वाचलेलं आहे. असो काही असो, समाजासाठी धावून येणारा माणूस, मित्रासाठी धावून येणारा माणूस, असे घिरके साहेबांचे आमचे एक परिचय झालेला आहे. काम करताना आमच्या मंडळाचे अध्यक्ष श्री प्रकाश वानेर सर आमच्या महात्मा फुले मंडळातर्फे व आपल्या सर्वांतर्फे श्रद्धांजली अर्पण करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
तुकारामजी घिरके, मूळ गाव चिखला, तालुका सिंदखेड राजा, तालुका लोणार. त्यांचं ते मूळ गाव. पतसंस्था असते त्याच्यामध्ये काम केलेलं आहे आणि वयाच्या पंच्याहत्तराव्या वर्षानंतर त्यांनी आज आपल्या दोन जगाचा निरोप घेतलेला आहे. त्या अनुषंगानं आपण सगळे समाज बांधव, नातेवाईक, सगळे सोयरे, अन्न आणि औषध प्रशासनातील सर्व कर्मचारी आणि जिल्ह्यातील जी संघटना आहे त्या संघटनेचे सर्व पदाधिकारी त्यांना अंतिम निरोप देण्यासाठी इथं शोकाकुल वातावरणामध्ये हजर झालेले आहेत. मित्रो, जन्म मृत्यू हे सर्वांना आपल्याला माहीतच आहे, अंतिम सत्य आहे. पण यांना यांनी जी सेवा केली, समाजाची केली, शेतकऱ्यांची केली आणि अतिशय मितभाषी व्यक्तिमत्व. नवीन माणसाला असायचं असं वाटायचं की हे बोलतच नाही, पण त्यांचा तो स्वभाव होता, अतिशय कमी बोलायचे. त्यांना ते जे दोन मुलं आहेत, गजानन घिरके आणि दुसरे राहुलजी, ते लहाने पुण्याला असतात पुण्याला असतात आणि मोठे आपल्या बुलढाण्यामध्येच अन्न आणि औषध प्रशासन ऑफिसमध्ये कार्यरत आहे. ते करून सुद्धा समाजसेवेची खूप चांगली आवड आहे. आता बाबांना असा दुर्धर असा आजार म्हणता येईल, त्यांना पक्षघाताचा दीड दोन महिन्यापूर्वी एक झटका आला होता आणि त्याच्यातून ते सावरू शकले नाही. मी आणि बाळासाहेब नेहमी त्यांना भेटायला जायचो, फक्त ते बघत असायचे. पण कालची ही रात्र वैऱ्याची होती, त्याच्यामध्ये त्यांनी अखेरचा श्वास घेतला आणि घिरके साहेबांना आणि दोन्ही भावंड आणि एक मुलगी आहे त्यांना, म्हणजे सरां गजानन घिरके सरांची बहीण रंजना घिरके ह्या डोणगावला मानतकर परिवारामध्ये असतात. यांना खूप असं दुःख झालेलं आहे. आई वडिलाचं दुःख हे मुलांनाच कळत असतं. आपण तात्पुरत्या स्वरूपात आपल्याला दुःख झालेलं आहे, आपण विसरून जातो. आणि या मुलांना घडवलं त्याचं श्रेय तर वडिलांनाच जातं. मित्रांनो, घिरके घराण्याला, घिरके हे जे भावंड आहेत त्यांचं एक गाव घर डोणगावला आहे, मूळ गाव तिथलं आहे. या सगळ्या घिरके कुटुंबावर जे काही दुःखाचा डोंगर कोसळला त्याच्यातून सावरण्यासाठी मी आमच्या महात्मा फुले मंडळाच्या वतीनं आणि वैयक्तिक वानेरे कुटुंबाच्या वतीनं निर्मिकाकडे प्रार्थना करतो की हे लवकरच दुःखातून सावरतील आणि पुन्हा आपलं काम जोरानं सुरू करतील. हे दुःख विसरण्यासारखं नाही आहे, पण ते विसरावं असं अशी आपण अपेक्षा करू. पुन्हा एकदा सर्वांच्या वतीनं आपण त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि पुढील सूचना बाळासाहेब चौधरी देतील अशी मी त्यांना विनंती.
उद्या मंगळवारला सत्तावीस दोन चोवीसला सकाळी नऊ वाजता ठेवण्यात आलेला आहे. याची आपण नोंद घ्यावी. जी काही मंडळी मित्रमंडळी असतील यांना आपण त्यांना सूचना द्याव्या, कळवावे अशी मी विनंती करतो. आणि मी इंजिनियर सुरेश चौधरी, महात्मा फुले मंडळात सचिव या नात्यानं व चौधरी परिवाराच्याकडून आमच्या बाबांना श्रद्धांजली अर्पण करतो व सर्वांना अशी विनंती करतो की बाबांना श्रद्धांजलीसाठी सर्वांनी दोन मिनिटं उभं राहून श्रद्धांजली अर्पण करावी.
ओ.